प्रभाग क्रमांक 17 युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार यांनी आपल्या प्रभागामध्ये जोरदार प्रचार केलेला आहे आणि ते लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. प्रचार चालू असताना आपल्याला युवा स्वाभिमान पक्षाचे दोन्ही उमेदवार राजा चारही आहेत. अच्छा. चारही उमेदवार या ठिकाणी प्रचार करत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. राजा भाऊ, युवा स्वाभिमान पक्षाकडून आपण अधिकृत उमेदवार आहात, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी पंकज उर्फ राजा बांगडे, गडगडेश्वर, प्रभाग क्रमांक 17 इथून उमेदवारी दाखल केलेली आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच आमचा ध्येय आहे, हाच आमचा एजेंडा आहे. रविभाऊ राणा यांच्या मार्गदर्शनात आमची संपूर्ण युवा स्वाभिमान पार्टी या निवडणुकीत उतरलेली आहे. जनतेचे जेही प्रश्न आहे, जनतेच्या ज्याही समस्या आहे, रोड आहे, नाले आहे, त्यानंतर प्रभागातील जे बेरोजगार युवक आहे यांच्या रोजगाराचा एजेंडा आम्ही हा हाती घेतलेला आहे आणि यशस्वीप्रमाणे आम्ही पूर्ण आमचं पॅनल निवडून आणू हीच इच्छा प्रकट करतो आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो की विचार करा, गेल्या 5 वर्षात एकही नगरसेवक आपल्या प्रभागात फिरताना दिसला नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नागरिकांनी जेव्हा नगरसेवकांना फोन लावले तर चारही नगरसेवकाचं एकच म्हणणं होतं की माझ्याकडे तो एरिया येत नाही, तो म्हणायचा माझ्याकडे तो एरिया येत नाही, तो म्हणायचा माझ्याकडे तो एरिया येत नाही. अरे तुम्हाला चारही ठिकाणचे मतं जर पाहिजे आहे तर मग एरियाचं काय आलं त्याच्यात? चारही ठिकाणचं काम करणारा नगरसेवक असेल, ताकदीनं मैदानात उतरून काम करणारा जर व्यक्ती असेल, असा हक्काचा माणूस निवडा. जो कामाचा नाही त्याच्याकडे लक्ष देऊ नका. चारही नगरसेवक आजपर्यंत रिंगणात नव्हते, आज आम्ही रिंगणात उतरलेलो आहोत आणि गेल्या 9 वर्षापासून प्रभागाच्या लोकांसोबत, नागरिकांसोबत एकदम ताकदीनं आहे. हे नागरिक आम्हाला आमच्या कामाची पावती देतील एवढी इच्छा प्रकट करतो. जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय भवानी.
या ठिकाणी दुसरे उमेदवार आहेत प्रियंका भूषण पाटणे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्रियंका भूषण पाटणे. गेल्या 7 वर्षापासून माझे मिस्टर भूषण पाटणे हे या कामात कार्यरत आहेत. त्यामुळे आता त्यांच्यासोबत मीही आता रिंगणात उतरली आहे. तर सगळ्यांना मी एकच आवाहन करते की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आम्हाला वोट करून आम्हाला जिंकून द्याल, कारण जेही काही प्रश्न आहेत जनतेचे, गेल्या 8 वर्षापासून जे निवडणूक झाली नाही तरीही आम्ही त्या कार्यात तत्पर होतो आणि आम्हाला जर एक संधी दिली तर आता हे कंटिन्यू सुरू राहील आणि आम्ही प्रभागाचा विकास करू, हेच आमचं एक ध्येय आहे. आणि पाना हे चिन्ह आहे, तर या पाना आमच्या पूर्ण पॅनलला आम्ही जिंकून देऊ अशी आशा सगळ्यांकडनं आम्ही करतो.
ते बोलणार आहेत का दोघ जण पण?
परिचय देऊन द्या.
हा? हो, कसं काही कठीण होतो ना नवीन नवीन माणसाने.
मी परिचय देते फक्त. हा. नमस्कार.
सोडा ते.
नमस्कार, मी अर्चना अशोकराव पांडे, प्रभाग क्रमांक 17 गडगडेश्वर ब मधून लढत आहे आणि माझ्या मिस्टरांचे काम 25 वर्षापासून चालू आहे आणि जनतेची सेवा सुद्धा चालू आहे आणि जे जे काम आहे या प्रभागात, गडगडेश्वर प्रभागात ते आम्ही सगळे आमचे चालूच आहे आणि नाल्यांचे, रोडचे आणि समाजाचे आरोग्य सेवा ह्या सगळे आमचे ज्या ज्या भागात वस्ती आहे त्या त्या भागात आम्ही दवाखान्याची व्यवस्था केलेली आहे श्रम भागात आणि आमचे कामं चालूच आहे. नमस्कार.
नमस्कार, मी योगेश रघुनाथ विजेकर, प्रभाग क्रमांक 17 अ गटातून मी उमेदवार भरलेले आहे. तरी पण आम्ही सगळेजण चारही पॅनलमधले जे प्रियंकाताई पाटणी, अर्चनाताई पांडे, राजेशदादा बागडे आणि मी, आम्ही युवा स्वाभिमान पार्टीतर्फे निवडणूक लढत आहे. रविभाऊ राणा जे आमदार आहे या मतदारसंघात त्याचे भरपूर कामं केलेले आहेत आणि बाकीच्या नगरसेवक जे 9 वर्ष पहिले जे नगरसेवक होते त्या नगरसेवकांनी या प्रभागातली काहीही कामं केलेली नाही आहेत. तरी आम्हाला रविभाऊ राणांनी ही जिम्मेदारी सोपवलेली आहे. आम्ही त्या जिम्मेदारीला परिपूर्ण पुढे जाऊन हे काम करण अशी मी हे करतो, थांबतो.
या प्रभागामध्ये येथील स्थानिक आमदार रविभाऊ राणा यांनी या प्रभागामध्ये खूप मोठी कामं केलेली आहेत. त्यांना असा विश्वास आहे की युवा स्वाभिमान पक्षाला या प्रभागातील नागरिक मोठ्या मताधिक्याने निवडून देतील. मी Yogesh Chandane, Star News India.